So hello guys, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि काल मित्रांनो नारळी पौर्णिमा होती आणि आपला मथुर घाटावर होता आणि आज तो आलाय आपल्या मुंबई मुंबईमध्ये आणि आता आम्ही चाललो त्याला भेटायला. उदय भाऊ आहे आपला आणि आपला धम्या शेड आहे. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो बी एम डब्ल्यू काढलेली आहे आपली. सिद्धेश भाई बसले बी एम डब्ल्यूमध्ये. ह्यो एक याचा ब्लॉग बनवायचा काही पत्त्या ना, नुसता फक्त मोबाईल घ्यायचा बघायचा. ह्यो एक अलिबागवरून आला एक खास करून मथुरला भेटायला. काय बोलतो भाई मग?
मस्त.
मस्त का मस्त बैगन.
चालेल बा.
आम्ही आता टमटममध्ये निघालेलो आहे आणि आपला अजून एक भाऊ वाढलेला आहे, चेतन भाऊ. काय बोलतो भाई बा, आज भरपूर दिवसानंतर आपण मथुरला भेटायला चाललोय.
खूप दिवसात आज मथुरला भेटायला चाललोय. अं, खूप दिवस झाले मथुरला बघायचा प्लॅन चालू होता माझा, पण काय टाइम भेटत नव्हता जायला. तर आज चाललोय, बघूया. खूप दिवसामध्ये जसं बिंजोर बंद झाले तशापासून मथुरला बघितलं नाही. तर जातो जातोच गोट्यावर, बघूया मथुरला. तर समोर समोर बघायचं मथुरला आणि खूप आतुरता आहे मथुरला बघायची. चला जाऊया गोट्यावर आणि गोट्यावर गेले भेटू आणि तुम्हाला दाखवतो मथुर.
गाईज आम्ही फायनली पोहोचलेलो आहे मथुरच्या फार्म हाऊसवरती आणि ते काम चालू आहे आता फार्म हाऊसचा. झोपायला गोला.
झोपायला नाही नाही यार पण.
हा चला रे उतरा, पाणी पिऊन घे. बघू शकता इकडे काम चालू आहे फार्म हाऊसचा. गाईज बघू शकता आपला बिंजोडचा बादशाह मथुर. काल कल्याण येथे मिरवणूक होती, तिथे देखील आपला मथुर गेला होता नारळी पौर्णिमेच्या निमित्त. आणि इकडे आपला बाजी आहे, बाजी बाजी एक हजार एक
तर
मथुर.
तर या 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 तिला बरोबर या या मोठं ते लाव नाही
मथुर सिद्धलावात
आता का बोलू आता वर त्या आता
मथुर. आज भरपूर शांत आहे मथुर आपला. मैदानात गेल्यावर नक्कीच तो ॲग्रेसिव्ह असतो.
देव लावले कुठं बघ, हा कुठं बघ, लावले कुठं बघ. हा याला समजायला लागला सोन्यासारखं, याला सोन्याला समजायला लागला.
हा
आवाज दे मथुरला, आवाज दे मथुरला.
मथुर भाई, तू मथुरला बघायला आले, मोबाईल बघायला नाही आला? हा
ये ये मथुर ये ये मथुर ये.
आज काहीच नाही करणार तो, शांत आहे एकदम. तसा नको ना.
भाई पहिल्यांदा मथुरला हात लावला असेल ना?
हा मग पहिल्यांदा बघायला आलो आणि पहिल्यांदा हात लावले.
अरे ला मार.
अलिबागल्या अलिबागला
मागो मागो हो मागो मागो मागो.
जा जा लाव जा.
मथुर ये ये चल ये
या
काही नाही येत.
ये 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 जा आता आता चल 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 चल.
मथुर मार सिद्धेला.
इकडे पाय उचलतो.
बघा गाईच, बाजीचा आपल्या पाय अजून रिकवर नाही झालेला, पाय उचलूनच ठेवतो.
व्हिडिओ कर नाही गौऱ्या.
सिद्ध्या उचलीला तो, सिद्ध्या उचलील तुला.
नाव
मैदानात गेल्यावर माहिती आहे ना. ब्लॉग बनवला तुला. ब्लॉगचं चॅनलचं नाव काय तुझे?
नाही रे, थांब, टाइमपास चालू आहे. रमेश शेठ ब्लॉगर, रमेश शेठ
चॅनलचं नाव काय तुझे?
काय चॅनलचं नाव टाइमपास.
ब्लॉगर.
हे टाइमपास करतो.
हा.
जा मग हात लाव त्याला आता.
व्हिडिओ कर ना.
जा आवरा घाबरते तू.
मस्ती नको.
त्या मारील असा मथुर का
आले भाई आपले मथुर फोटो करायला.
तो हत्याला मला बोलतो पहिला तो बघ
बरोबर मारला.
कारण मारेल तुला तो.
कारण त्याला बोलतो पहिला चल ना जरा, तर मला आता बघ ना तुम्ही बोलतो हात ना लावला का
तू पटापट करायचं असतं.
सिद्ध्याशी ओळख झाली आली त्याची. सिद्ध्याला देता हात लावून तो.
हे
काही जिओ काय पण करतोय. ब्लॉग ब्लॉग बनवायचे कामं करतोय का तू? हा हा मग कला नुसती चार्जिंग का होतं मोबाईलची.
हा ब्लॉग बनवतो
हा बाजी लय नाटक रे अंगण तुझे.
उभा राहा, वरती वर. रे चल पटापट.
बाजी
उभ्यामध्ये बोलतो.
मी ना मग ये वरती, चल वरती, ये वरती, ये ये वरती, ये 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 ये
अजय अजय अजय
आम्ही हात लाव दिला.
ये.
हा ना मारणार की
तू आला म्हणजे काहीतरी गेम बघ ना व्यवस्थित तिथे थांब, मी बरोबर करतो.
कला रे मस्ती करता. हा ना उचलीला
जरा रिलॅक्स
काय रिलॅक्स विलॅक्स नको, उचलील आता रागान तो.
तर ये ये ये
काही नाही. ये ये
यो सिद्धे आल्यावर बघ आता आता मारायला लावला.
येईल बघ आता, येईल बघ आता, येईल बघ, बघ नाही मारी बघ.
तो बघ तो बघ झे
ओके.
तो घे.
ज्यादा व्हायला लागला
बोलला जिद्या महाराजा त्याला मारेल का तो? त्याला समजतं कोण आपला ना कोण परका.
मार. सिद्ध्या तू का बोलतो त्रास द्यायला त्याला?
तुला मारेल तो.
राहना मागे बोलताय.
तू नुसतं त्याला त्रास देत आले, गप राहिले तर उभा.
बघ कुठं मारतो रे वेड्या.
मग तू त्याच्या उसल सिंग.
चल मथुऱ्याला उचल
ओके मग.
चल
उचल, हा उचल
हा.
तुम्ही आवाज येऊ नका ना बघ कसा.
उचल, हा
आता कसं आता
तुला गिफ्ट दिलं, गिफ्ट, बर्थडे गिफ्ट.
एकटं एकटं आमचा.
आता फोटो काढून घे, स्क्रीनशॉट मार.
त्यांना आता मथुर आपला बसलाय मस्त, विश्रांती घेतोय सध्या. नक्कीच लवकरच कोणत्या तरी मैदानात दिसेल आपल्याला, तीन फेऱ्याच्या किंवा आपल्या बिंजोड पाहायला मिळेल मथुरची आपल्याला. ही संदेश भाईची गँग आलेली आपल्या. हा कार्तिक भाई बघितलं का आपल्या मथुरला?
तर कसे मथुरला बघितलं कसं तुम्ही?
फर्स्ट टाइम बघला असेल ना तू भाई?
हा मी फर्स्ट टाइम बघितलं. बघलं ना.
हा
अरे तुम्हाला विचारायचं का तू बर्थडे
आता याच्या बारा उरले टाकायचे आपल्याला.
कशाचे
त्याच्यात बैल काय उरले टाकला याच्या
कार्तिक यायचं का इथं?
किती?
कार्तिकच्या बर्थडेला बुक करा चालतो.
हा
नको बाबा बर्थडेला त्रास पैसा लागेल. तरी किती लागते?
जास्त लाख रुपये, लाख रुपये.
किती लागते? घरात जातो मी एकदा जेवून येतो.
जा मग, जा मग.
वांग्याची भाजी बनवली माझ्या.
म्हात्रे इथे काय बसले तर शुभम दा आमच्यावर पत्ते गेलता. एवढ एवढ एवढ
मी कुठे गेलो?
शुभम तो पत्ते गेलते बघताना. एवढ एवढ हे बघ म्हात्रे काय बोलताय ना आता.
भाई अलिबागनी मारली भाजी.
अलिबाग जिंकतेच शुभम दा बाबा. काही शुभम दा इथं लय मस्ती येते आमच्या पोरांची. हीच मस्ती असते ना म्हात्रे. हे बघा ते. हा याला ओळखते का तू?
काय?
भाजीला आणले आता. हे बघ युवराज बाहेर ना सांग आपल्याला. आता मथुर पण निघाल बाहेर.
मित्रांनो बघू शकता आपला भाजी फुल ॲग्रेसिव्ह झालेली आहे बाहेर काढलं तर.
आणि इकडे मथुर आहे आपला, शुभमदा आहे. मथुरला आता धुवायला घेतलेलं आहे.
गाय आता मथुरला धुवायला घेतलेलं आहे.
त्याची वायरिंग केली.
कुठली?
मोटरची चार वायरिंग असतं ना, एक वायरिंग केली की असंच झाली चोकअप झाली काय?
कुठले? काय? हो, नव्हते.
तू नव्हताच.
नाही, मी आलतो दौऱ्यात.
मला टाइम झाला यायला.
पाणी माझं बरोबर आहे माझा.
हॅलो,
तो बोललाय अजून मोटर गेला सामान, डायरेक्ट मोटर चेंज करायला लागेल.
कुठे घेतला?
तिथं नारली नाही ना त्या तिकडं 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 नाही, तिथं तिथं मागं. खेच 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 खेच. तुझ्या आईला तिकडे तिथं माणसं इथं घे. ते तू असं त्या नादीला पण तिथं माणसं.
बाजीला आता धुवायला घेतले गाय.